आला का नाही?
मित्रांनो, श्री वनोबा महाराज बैलगाडा शर्यत घाटाचा बक्षीस समारंभ अ, आपण पाहतात. आजच्या वनोबा महाराज बैलगाडा शर्यत घाटाचे मुख्य मानकरी अ, श्री बंडाशेठ पडवळ फायनल मानकरी ठरले आहेत.
या ठिकाणी क्रमांक पाचवा शुभम हरपुडे व दत्ता राजकर फळीपोड फळीपोडचं मानकरी आपण पुढे यायचंय. प्रतीक सुरेश देसाई आपण हजर राहायचंय.
हा, ते राजकीय ड्रायव्हरला. हा, मग
थोडं खाली बसून घ्या सर्वांनी.
मावळ.
रोशन येवले आपण बक्षीस द्यायचे. रोशन येवले फळीपोडचं बक्षीस द्या पाचवा क्रमांकाचा. पिंपराई बैलगाडा संघटना पाचवा तिसरा आपण बक्षीस करायचे. पुढे या निलेश गोपीनाथ येवले आपण द्या. पुढील क्रमांक पिंपराई दिले का? सरपंच मनोज शेठ जगताप एकावन्न हजार एकशे अकरा रुपये आपण दिलेले. आपण पुढे यायचे. आपल्या हस्ते बक्षीस वितरण होत आहे. एक नंबर फळीफोडसाठी अन्मय अभिजित घारे, आई मुक्ताई माता प्रसन्न, आपण उपस्थित राहायचंय. बेबडोळ चांदीची गदा आणि त्याचप्रमाणे एक नंबर मध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे माणिक महाराज माणिक महाराज मोकाशी, दिलीप शेठ उंबरकर. आपण मान्यवरांनी उपस्थित राहायचं, आपलं बक्षीस घेऊन जायचंय. त्याचप्रमाणे एक मध्ये तिसरा शिवाजीराव महिपती टाकवे, कालिदास पुंडलिक शेवाळे जुगलबंदी चला. त्याचप्रमाणे पुढील बक्षीस पात्र जानुबाई बैलगाडा संघटना शिवन्या समीरांना शेला शिकलसे. पुढील बक्षीस पात्र चला. एक नंबर मधले पुढील बक्षीस पात्र पुढील बक्षीस पात्र नामदेव शेठ कोंडे, आपण उपस्थित राहायचे. अजून कोण राहिले का? पुढील बक्षीस पात्र रामदास शेठ लक्ष्मण शेलार, आपण उपस्थित राहायचे. हे पहा, हॅलो, या ठिकाणी प्रथम क्रमांक राजा हिमचंद देशमुख, गणेश शेठ देशमुख, जब्या सूर्या ग्रुप, किवळे हवेली मावळ, सर्व मंडळींनी उपस्थित राहायचे. तिन्ही गाडी मालक घाटाचा राजाचं बक्षीस देण्यासाठी वाकसई उत्सव कमिटी वनोबा महाराज उत्सव ग्रामस्थ आपण उपस्थित राहायचंय. फोटो काढून घ्यायचंय. सर्वांच्या हाताने बक्षीस द्यायचंय. तिकडे घ्या, फोटो काढा. तिकडे घ्या, तिकडे घ्या ना, काढा फोटो. हे पहा ग्रामस्थ ज्यांनी ज्यांनी फायनलला बक्षीस ठेवलं हजर राहायचंय, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ उपस्थित राहायचंय. हे पहा ट्रॉफी आणि कूलर घ्या इकडून. रोशन येवले पुढे यायचंय, मोहन येवले पाटील पुढे यायचंय पाचव्या फायनलचं बक्षीस देण्यासाठी. हे पहा प्रथम पाचव्या फायनलचं बक्षीस दिलं जाईल. ज्यांचं नामूल्य होईल आपण या ठिकाणी उपस्थित राहायचंय. रोशन सुधीर येवले पुढे यायचंय, आपण फायनलचं बक्षीस द्यायचं, पाचव्या फायनलचं. अभिनंदन, अभिनंदन हेमचल भाऊ. कूलर तुम्हाला हवा खायला दिलाय.
पुढील बक्षीस पात्र पहिल्यातली चौथी फायनल बाबुराव अप्पाजी वायकर, शिवराम देवराम शिवरामजी गायकवाड कांबरे या ठिकाणी गणपत विकारी यांच्याकडनं एक टीव्ही आहे. त्याचप्रमाणे देण्यासाठी रोहिताजी विकारी, सोमनाथजी केदारी ग्रामस्थांतर्फे एक मोठी ट्रॉफी आहे. सर्व ग्रामस्थ आपण उपस्थित राहायचे. हे पहा, सर्व ग्रामस्थांना विनंती आपण उपस्थित राहायचंय. चौथ्या फायनलचं बक्षीस द्यायचं एक टीव्ही. त्यानंतर तिसरी फायनल, तिसऱ्या फायनल साठी एक वॉशिंग मशीन आहे. तिसरी फायनलचे मानकरी शिवन्या विनोदांना शेलार करंजगाव देण्यासाठी बक्षीस पत्र देण्यासाठी अमोल सेठ केदारी, गोपीनाथ निलेश गोपीनाथ सेठ येवले, त्याचप्रमाणे किरण शेठ येवले. चला संतोष ठाकूर चला पुढं. खंडूजी विकारी ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं तसेच ग्रामस्थांच्या वतीनं भव्य ट्रॉफी देण्यासाठी रोहिताचे विकारी पुढे या. सर्व ग्रामस्थ पुढे या. हे पहा, वनोबा महाराज उत्सव कमिटी सर्व ग्रामस्थ विनंती आपण पुढे यायचं. हॅलो हॅलो. या ठिकाणी दोन नंबर फायनलचे मानकरी भव्य असा फ्रीज आहे. श्याम खंडू विकारी यांच्यातर्फे देण्यासाठी ट्रॉफी देण्यासाठी आपण पुढे यायचे. बाकीच्या मान्यवरांनी सुनील येवले प्रसिद्ध गाडामध्ये पुढे या. सुनील येवले ये पुढे, ट्रॉफी देणे. चला नाव या पुढे या सर्वांनी.
आता गाडीच्या टायमाला येऊ नका पुढे.
प्रथम क्रमांकाचे फायनलचे मानकरी बंडा शेठ मधुकरराव पडवळ जुगलबंदी या ठिकाणी समस्त वाकसई ग्रामस्थ वनोबा उत्सव कमिटीच्या वतीनं एक टू व्हीलर गाडी भव्य असा चषक. सर्व ग्रामस्थांना विनंती, आपण पुढे यायचंय.
लाईव्ह नाही टाकतो ना लगेच आज.
ए, अरे सर ना मागे तिच्या.
घाटाचा राजा झाला का?
ए, नंतर काढा. ए, याचा नंतर सेपरेट फोटो काढा रे.
चला आता.
घाटाचा राजा आहे ना.
पहिला नंबर फायनल.
बघितलं तुम्ही पण बघितलं का एवढं लवकर याला?
काढ ना फोटो. आयला मध्ये मध्ये येतो लांब. आयला.
ए, ह्या कॅमेरा नको तू.
या ना.
ए बाळा ये.
चावी घे त्यांच्याकडून.
ये बाळा.
मामा.
फोटो काढा तुम्ही.